कोयना एज्युकेशन सोसायटीचे व कैलासवासी ज्ञानदेव भिवाजी जाधव विद्यालय मेंढोशी येथे लिपिक म्हणून काम पाहणारे श्री अशोक रामचंद्र जाधव हे मंगळवारी दिनांक 30/4/2024 रोजी सेवानिवृत्त झाले. यावेळी त्यांचा गौरव पुरस्कार सोहळा घेण्यात आला होता. या सोहळ्यासाठी शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर हे शुभेच्छा देण्यासाठी आले होते. यावेळी एवढा मोठा जनसमुदाय पाहून त्यांचे डोळेही भरून आले. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीविषयी बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे general secretary Koyna education society पाटणचे अमरसिंह पाटणकर बोलले की, एवढा जनसमुदाय येणे म्हणजे त्यांच्या आतापर्यंत केलेल्या चांगल्या कामाची पोचपावती आहे.
तुम्हाला शुभेच्छा तसं बघितलं तर मी कोण देणार, ही सर्वांनी मिळून तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. हे सगळ्यांनी दिलेले आहेत तुम्हाला आणि फार सुंदर तुम्ही काम केलेलं आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा टाळ्या देऊया त्यांना. आणि आताही असं म्हणू नका की आता.
कार्यक्रमाच्या शेवटी सेवानिवृत्त अशोक जाधव यांनी आपला शेवटचा पगार 70,000 रुपये संस्थेला दिले, तर 10,000 रुपये त्यांनी गावातील देवळासाठी दिले. याआधी त्यांनी कैलासवासी ज्ञानदेव भिवाजी जाधव विद्यालयासाठी भूमिदान म्हणून 1.5 एकर जमीन ही दिली होती. असे हे दानशूर व्यक्तिमत्व लिपिक म्हणून काम करत असणारे अशोक जाधव यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम पार पडला. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. Subscribe करा आणि शेअर करा.